करते, देवपूजा करताना, रांगोळी काढताना मोबाईलवरती श्रीसुक्तम, हनुमान चालिसा असे सगळे देवांचे मंत्र, सकाळचे श्लोक हे सगळं हळू आवाजामध्ये लावून ठेवते. त्यामुळे आपलंही मन देवाच्या नावाने एकाग्र राहतं आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. बाकी कुठले विचारही मनामध्ये येत नाही आणि आपली जी काही साधना आहे ती सफल होण्यासाठी मार्गी लागते. देवाचं आसन तर बदलून झालेलं आहे. आता देव उजळून झाल्यानंतर मी प्रत्येक देवाची स्थापना करून घेते, पण त्या अगोदर दिवा लावून घेते. दिव्याच्या साक्षीने मी देवपूजेला सुरुवात करते. माझी आजी ना देवपूजा करण्यासाठी 2 ते 3 तास लावायची आणि तिचे प्रत्येक देवाचे नाम स्मरण करता करता आम्ही इतकी वाट बघायचो कधी तिची पूजा होत आहे. आता आपण किती झटपट पूजा करतो ना, वेळ खरंच किती कमी पडत चालला आहे.